जय भीम सर्वांना. मी स्वप्नील राजेंद्र जवळगेकर, वंचित बहुजन आघाडी कुर्ला. आज आपण कुर्ला मतदारसंघाबाबत चर्चा करणार आहोत. कुर्ला मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. मागच्या दोन टर्म आणि आता ही तिसरी टर्म या ठिकाणी मंगेश कुडाळकर हे निवडून आलेले आहेत. अनुसूचित जातीच्या मतदारसंघात निवडून आलेले देखील असताना परभणी या ठिकाणी संविधानाची विटंबना झाली, त्याबद्दल त्यांनी कुठल्याही पद्धतीची भूमिका घेतली नाही. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशीची पोलीस कोठडीमध्ये हत्या करण्यात आली, त्यावर देखील त्यांची कुठलीही प्रतिक्रिया विधानसभेत किंवा मतदारसंघात नाहीये. त्याच्यानंतर महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलन संपूर्ण देशभर चालू आहे, परंतु त्यांनी साधा एक निषेध किंवा समर्थनाचा बॅनर देखील आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आपल्या मतदारसंघात इथल्या जनतेला आश्वासित केलं नाही. अशा वेळेस आठवण येते बाबासाहेबांची की बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी का केली होती आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर राखीव मतदारसंघाला का विरोध करतायत ह्याची आज जाणीव होते. तर राखीव मतदारसंघातनं निवडून आलेले हे आमदार ज्या समाजातनं आलेले आहेत त्या समाजाचा देखील प्रश्न इथल्या विधानसभेत मांडत नाहीयेत. विकासकाला खुश करण्यासाठी वारंवार विधानसभेत ते बोलत असतात, परंतु सामाजिक जाणीव जरा देखील त्यांच्यामध्ये उरलेली नाहीये हे वारंवार दिसतंय. मी बोलतोय म्हणून आपण विश्वास ठेवू नका, तर त्यांचे विधानसभेतले जेवढे भाषणं आहेत किंवा जेवढे मुद्दे आहेत ते आपण एकदा तपासा. विधानसभेत ते सामाजिक जाणीवेतनं एकदाही बोलत नाहीत. इथल्या विकासकांना खुश करण्यासाठी ते वारंवार बोलत असतात. तसेच त्यांनी मागच्या निवडणुकीच्या पूर्वी कुर्ल्यातला एक महत्वाचा विभाग असणारा साबळेनगर ही दत्तक घेण्याची भाषा केली होती. मुळात ज्या मतदारसंघातनं ते निवडून आले आणि त्या मतदारसंघातला एक छोटासा विभाग जो आहे त्याला दत्तक घेण्याची भाषा ही मुळात चुकीची होती. तरी देखील निवडून आल्यानंतर त्यांनी त्या साबळेनगरकडे कधी पाठ फिरवून देखील पाहिली नाही की त्या साबळेनगरमध्ये नक्की काय चाललंय. साबळेनगरच्या महिलांना रेल्वे कॉलनीतला जो रस्ता आहे त्याच्यानंतर टिळकनगर स्टेशनवरनं जे काही येणाऱ्या महिला आहेत त्यांना जो काही त्रास आहे त्या ठिकाणचे परप्रांतीय आलेले जे लोक आहेत त्यांचा त्रास स्थानिक नागरिकांना आहे. यांनी जे आश्वासनं दिलेले होते निवडणुकीच्या पूर्वी की साबळेनगर, संतोषी माता नगर आणि क्रांतीनगर त्याच ठिकाणी पुनर्वसन करू, परंतु मागच्या काही महिन्यांमध्ये एम एम आर डी असेल, बी एम सी असेल आणि इथलं पोलीस प्रशासन असेल यांनी जबरदस्ती काही नागरिकांना त्यांचे घरं तोडून कुर्ल्याच्या बाहेर हकलण्याचं काम केलंय. आणि या कामामध्ये आणि या पापामध्ये इथले आमदार मंगेश कुडाळकर हे देखील सहभागी आहेत. आपण ज्या विभागाला दत्तक घेण्याची भाषा करतो आणि त्या विभागाकडे आपण साधं मुडून देखील बघत नाही, हे आपल्याला लाजीरवाणी गोष्ट नाहीये का? त्यानंतर या कुर्ला विधानसभेमध्ये एक महत्वाचं ठिकाण होतं मदर डेअरी. त्या मदर डेअरीच्या ठिकाणी बॉटॅनिकल गार्डन उभा करू असं आश्वासन देणारे आमदार मंगेश कुडाळकर निवडणुकीच्या पूर्वी मोठ्या मोठ्या सभा घेत होते. कुर्ल्यामध्ये अनेक ठिकाणी बॅनर लावत होते की ह्या ठिकाणी बॉटॅनिकल गार्डनच उभा करणार. स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये तो मुद्दा घेतला, परंतु निवडणूक निवडून आल्यानंतर त्यांचा मुद्दा तो बदलला आणि त्यांच्याच सरकारने, महायुती सरकारने ती जागा अदानीच्या घशात घातली आणि त्या ठिकाणी धारावीचं पुनर्वसन होत आहे आणि त्या पुनर्वसनाला पूर्णपणे पाठिंबा देण्याचं काम आमदार मंगेश कुडाळकर यांनी केलंय. आणि त्या ठिकाणी आपण स्वतः जाऊन पाहू शकता मदर डेअरीच्या ठिकाणी आता काम चालू झालेलं आहे आणि धारावीचं पुनर्वसन त्या ठिकाणी होणार आहे. किमान आपण जे शब्द जनतेला दिलेले आहेत, आपण जो जाहीरनामा जनतेच्या समोर आणलेला आहे, त्याला तरी आमदार मंगेश कुडाळकर यांनी जागायला हवं आणि जनतेचा विकास करण्याच्या भूमिकेतनं त्यांनी काम करायला हवं, ना की इथल्या विकासकांना खुश करण्याच्या नादात जनतेचा बळी त्यांनी घेऊ नये, एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो. आणि आपण जे प्रश्न विधानसभेत मांडतायत ते सामाजिक जाणीवेतून देखील ह्या पुढे मांडावेत, हे मी आपणा या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.